महाराष्ट्र द्वेषी आणि शिवद्रोही सरकारला सत्तेत राहण्याचा अधिकार नसल्याचं वक्तव्य नाशिक काँग्रेस शहर अध्यक्ष आकाश छाजेड यांनी आंदोलनादरम्यान केलंय. महाराष्ट्रातील महायुतीच्या भाजप नेतृत्वाखालील सरकार हे महाराष्ट्र द्वेषी तसंच शिवद्रोही सरकार आहे. महाराष्ट्रातील तसेच देशातील तमाम नागरिकांची अस्मिता, आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोसळलेल्या पुतळ्याबाबत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोपही त्यांनी केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारत असताना घ्यावयाची काळजी या सरकारने घेतली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मत मागण्यासाठी घाईघाईमध्ये हा पुतळा उभारण्याचं काम केलं. सत्तेतील नेते व अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झालाय. त्यामुळे महाराष्ट्र द्वेषी व शिवद्रोही सरकारला सत्तेत राहण्याचा अधिकार नसल्याचंही नाशिक शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आकाश छाजेड यांनी व्यक्त केलंय. नाशिक शहर काँग्रेस भवन येथे काँग्रेसच्या वतीने सरकारला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारला प्रतिनिधी त्यांच्या प्रतिमेला कार्यकर्त्यांनी जोडे मारून निषेध व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेमध्ये जे जे दोषी असतील त्यांना त्वरित कडक शासन झाले पाहिजे. तसेच सत्तेतील ज्या मंत्र्यांनी घटनेनंतर चुकीचे वक्तव्य केले त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. या सरकारने ताबडतोब पायउतार व्हायला हवं, असंही यावेळी शहराध्यक्ष आकाश छाजेड यांनी आपलं मत व्यक्त केलं. महात्मा गांधी रोड परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करून कार्यकर्त्यांनी परिसर दुमदुमून टाकला. तसेच भ्रष्टाचारी महायुती सरकार हाय हाय, राज्य सरकार हाय हाय, छत्रपतींचा अपमान करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो अशा विविध घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी नाशिक शहर अध्यक्ष आकाश छाजेड, युवक शहर अध्यक्ष स्वप्नील पाटील, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष हनीफ बशीर, नाशिक जिल्हा एन एस यू आय अध्यक्ष अल्तमस शेख, महिला अध्यक्ष स्वाती जाधव, एस टी विभाग अध्यक्ष संतोष ठाकूर, ओबीसी विभाग अध्यक्ष गौरव सोनार, बाळासाहेब गामणे, खलील मिर्झा, विजय राऊत, लक्ष्मण धोत्रे, ज्ञानेश्वर काळे, धोंडीराम बोडके, बबलू खैरे, भालचंद्र पाटील, उद्धव पवार, कामिल इनामदार, जावेद इब्राहिम, प्रकाश माळी, नंदकुमार सूर्यवंशी, माया काळे, समीना पठाण, अब्दुल बाबा शेख, सॅम्युअल अवताडे, उषा साळवे, रामकिसन चव्हाण, राकेश पवार, निलेश पगारे, मंगेश लहामगे, बबलू सय्यद, अनिल बेग, मुश्ताक कुरेशी, मीराताई साबळे, गुड्डी अप्पा, शैबाज मिर्झा, अजनाथ नागरगोजे, इसाक कुरेशी, अब्दुल गणी शेख, ज्योती तायडे, जावेद पठाण, वंदना काळे, राजकुमार जेफ, अण्णा मोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपण आंदोलन करताय सरकारच्या विरोधात, काय नेमकं कारण आहे?
उधर आएंगे नहीं ऊपर.
आपण बघितलं दोन आठवड्यापूर्वी मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि ज्या पद्धतीने घाईघाईमध्ये हा पुतळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन करण्याचा घाट घालण्याकरता ज्या पद्धतीने घाईघाईमध्ये हा पुतळा उभारला आणि हा पुतळा उभारत असताना जो भ्रष्टाचार करण्यात आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्यात आला. खरं तर हा नुसता पुतळा शिवाजी महाराजांचा पुतळा नव्हता. शिवाजी महाराज महाराष्ट्राचा आराध्य दैवत, या देशाची अस्मिता होती आणि शिवाजी महाराजांचा पुतळा उभारत असताना इतका निष्काळजीपणा या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सरकारने केला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने प्रतिक्रिया उमटली, सामान्य जनतेला न पटणारी ही गोष्ट आणि सामान्य जनतेच्या अस्मिताला धक्का देणारी ही गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर ज्यांनी हा पुतळा घाईघाईत बांधण्याचा आदेश दिला, पहिली गोष्ट म्हणजे त्यांना अटक व्हायला पाहिजे, त्यांच्याही कारवाई व्हायला पाहिजे. नुसतं कॉन्ट्रॅक्टर, नुसतं शिल्पकार यांच्यावर कारवाई न करता या महाराष्ट्रातील सरकार बरखास्त व्हायला पाहिजे ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. ज्या त्यानंतर छत्रपतींचा पुतळा कोसळल्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या नेत्यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या की वाईटातून काहीतरी चांगलं होईल, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं ह्याच्यापेक्षा वाईट घटना या महाराष्ट्रात घडलेली नाही. आणि मला वाटतं जनतेला कळून चुकलेलं आहे की महामानवांचा अपमान करण्यामध्ये सुद्धा महायुती सरकार मागे राहिलेलं नाही. तुम्ही किती ला-, योजना आणल्या, तुम्ही किती लोकांना लालूच दाखवलं तरी छत्रपतींचा अपमान करणारा सरकार आता या महाराष्ट्रात राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आगामी काळात जनता यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.